नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लासेस घेणाऱ्या अहमदपूरच्या जिल्हा परिषद शाळेची. होय मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्टीत अहमदपूरच्या जिल्हा परिषद हायस्कूलमधील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी या शाळेतील शिक्षक NT Kadam, Pandurang Ugile, Madhav Gundre आणि नादरगे मॅडम या शिक्षक वृंदांनी उन्हाळ्याच्या सुट्ट्याचा आनंद न उपभोगता शाळेतील गरीब विद्यार्थ्यांसाठी दहावीची एक्स्ट्रा क्लासेस, तेही मोफत घेण्याचा स्तुत्य असा उपक्रम अहमदपूरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सध्या राबवला जात आहे. मित्रांनो, सध्याच्या स्पर्धेच्या युगात शिक्षणाच्या बाजारात मोठमोठी फीस घेणारे खाजगी क्लासेस, शाळा, महाविद्यालय यांचे पेव फुटलेले असताना व प्रत्येक पालकाची आपल्या मुलास चांगल्या शाळेत प्रवेश मिळावा, त्याचा चांगला क्लासेस लावावेत, तो चांगले मार्क घेऊन डॉक्टर इंजिनिअरिंगला जावा अशी अपेक्षा असते. प्रत्येकजण भली मोठी फीस भरून, मोठ्या शैक्षणिक खर्च करून या स्पर्धेत धावत असताना आणि पालकांचा, समाजाचा ओढासुद्धा चांगली शाळा, चांगले क्लासेस याकडे असल्याचे आपण पाहत असतो. त्यात जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोनसुद्धा एक सरकारी शाळा, इथं काय चांगलं शिक्षण असतं का, गुणवत्ता, दर्जा, शिक्षक यांचा काही संबंध असतो का, असा समाजाचा एक कुत्सित दृष्टिकोन जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा आहे. परंतु हा समाजाचा दृष्टिकोन बदलावा असा धाडसी उपक्रम या शाळेतील शिक्षक NT Kadam, Pandurang Ugile, Madhav Gundre आणि नादरगे मॅडम या शिक्षक वृंदांनी आपल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या घरी आरामात बसून कुटुंबासह सहल प्रवास याचा आनंद न घेता केवळ गरीब मायबापांच्या मुलासाठी ते दररोज 8 ते 11 या वेळेत यावर्षी नववी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा दहावीचा अभ्यासक्रम जादा क्लासेस घेऊन शिकवत आहेत. त्या पाठीमागे एकच भावना आहे, ज्या विद्यार्थ्यांचे आईवडील हे दररोज मोलमजुरी करणारे, झोपडपट्टीसारख्या मागास भागात राहणारे असे आहेत, ज्यांना शिक्षण काय असतं, शिक्षणाचं महत्त्व, पाल्यांचा अभ्यासक्रम घेणं, त्यांना शिकवणी लावणं असे सर्व गोष्टी करणं शक्य नाही. केवळ स्वतःचं पोट भरण्यासाठी जे पालक दररोज मरमर करत असतात, अशा विद्यार्थ्यांसाठी एका सामाजिक भावनेतून या विद्यार्थ्यांनासुद्धा गुणवत्तेच्या स्पर्धेमध्ये येता यावे, त्यांची गुणवत्ता वाढीस लागावी म्हणून या शिक्षकवृंदांनी या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लासेस घेण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. यामुळे शासन त्यांना काही जादा पगार भत्ता देणार नाही, पण आपण शिक्षक म्हणून एक चांगली पिढी, गुणवंत विद्यार्थी घडविणे ही आपली जबाबदारी आहे, सामाजिक ऋण आहे. या पवित्र भावनेतून हे विद्यादानाचे कार्य हे या शाळेतील शिक्षकवृंद करत आहेत. या शाळेतील शैक्षणिक वातावरण चांगले राहावे यासाठी सुद्धा या शिक्षकांनी या भागातील नागरिकांसोबत मोठा संघर्ष केलेला आहे. या संघर्षातूनच त्यांना या शाळेतील वातावरण चांगले ठेवण्यात यश आलेले आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे क्लासेसला कुठलीही फीस न घेता मोफत विद्यादानाचे हे कार्य केले जात आहे. या निमित्तानं एक प्रकर्षानं आठवण होते, ती म्हणजे अहमदपूरचा शैक्षणिक पॅटर्नसुद्धा असाच मोफत क्लासेस घेण्यातून महात्मा गांधी महाविद्यालयाने निर्माण केलेला होता. कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे यांनी त्यावेळेस शहरातील खाजगी क्लासेस बंद करून अहमदपूरच्या महात्मा गांधी महाविद्यालयात प्रवेश घ्या, मोफत सर्व शिकवण्या करायला लावून एक अहमदपूर पॅटर्न घडून आणल्याची आठवण या निमित्ताने झाल्याशिवाय राहत नाही. जिल्हा परिषद हायस्कूलच्या अहमदपूर येथील शिक्षकांनी एक आदर्श उपक्रम राबवून समाजासमोर एक आदर्श ठेवून एक चांगली पिढी, गुणवंत विद्यार्थी घडवण्याचा जो उपक्रम राबवला आहे, त्यांच्या या उपक्रमाला DDM news चॅनलचा मनातून सलाम. धन्यवाद.